महाराष्ट्रातील सर्वात वयस्कर 5 आमदार. नंबर 5 वर आहेत प्रकाश भारसाकळे. मित्रांनो, अकोला जिल्ह्याच्या अकोट विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार प्रकाश भारसाकळे हे महाराष्ट्रातील पाचवे सर्वात वयस्कर आमदार आहेत आणि प्रकाश भारसाकळे यांचं वय 72 वर्ष आहे. नंबर 4 वर आहेत रविशेठ पाटील. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात वयस्कर आमदारांच्या यादीमध्ये रविशेठ पाटील यांचा चौथा क्रमांक लागतो, जे रायगड जिल्ह्याच्या पेण विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि रविशेठ पाटील यांचं वय 73 वर्ष आहे. नंबर 3 वर आहेत गणेश नाईक. मुंबईच्या ऐरोली विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार गणेश नाईक हे महाराष्ट्रातील तिसरे सर्वात वयस्कर आमदार आहेत आणि गणेश नाईक यांचं वय 74 वर्ष आहे. नंबर 2 वर आहेत दिलीप सोपाल. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात वयस्कर आमदारांच्या यादीमध्ये दिलीप सोपाल हे दुसऱ्या क्रमांकावर येतात, जे सोलापूर जिल्ह्याच्या बार्शी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आहेत आणि दिलीप सोपाल यांचं वय 75 वर्ष आहे. आणि आता नंबर 1 वर आहेत छगन भुजबळ. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे छगन भुजबळ हे महाराष्ट्रातील सर्वात वयस्कर आमदार आहेत, जे नाशिक जिल्ह्याच्या येवला विधानसभा मतदारसंघातील आमदार आहेत आणि छगन भुजबळ यांचं वय 78 वर्ष आहे.